कसा व्हिडिओ पकडते मला काय माहीत नाही, माझा फर्स्ट ब्लॉग आहे तर समजून घ्या. हे बघा मच्छर कसे आहेत आणि हा माझा घरात असा पसारा सगळा पडलेला आहे. मी आत्ताच ऑफिसवरून आली आहे. रोज घालण्यासाठी रोज कपडे लागतात, सगळेच घालतात. सो आणि नवीन टेलर ट्राय करणार आहे, तर चला. तर हा पायजम्याचा कपडा आहे, मुलाला धोती बनवायसाठी आणला होता, पण मी त्याचे कपडे शिवणार आहे. मी माझीच पॅन्ट शिवणार आहे. आणि त्या तर हे दोन ड्रेस आहेत. असं मला ना वेगवेगळे कपडे गोळा करून, चिंध्या गोळा करून त्याची कपडे शिवायची सवय आहे. आता हे दिसतंय कसं माहीत नाही. हा मी वेगळा मग कपडा घेतला होता एकशे वीस रुपये मीटर, आणि हा मी घेतला होता किती रुपये, तर हा मी कपडा मागवला होता, ऑनलाईन मागवला होता. एक साईड आहे इन्स्टावरती भेटलं होतं, तर मी एकदा मागवून बघितलं, त्याच्यावरती आलं होतं. आणि हा माझ्या मुलाला धोती करण्यासाठी, धोती शिवण्यासाठी मी कपडा आणला होता. तर धोती काही शिवलेली नाही, मग त्याचीच ह्याची मी पॅन्ट बनवणार आहे, कारण की ह्याला हे मॅच जात आहे. आणि ह्याचं मला मार्केटमध्ये कुठलं पायजम्याचा पण कपडा नाही भेटला. मी असं वेगवेगळे कपडे आणते, कारण की जो आपल्याला कलर हवा आहे आणि जो कलर हवा असतो तो भेटत नाही. आपण रेडीमेड ड्रेस मटेरियल घ्यायला गेलो किंवा ड्रेस घ्यायला, मी रेडीमेड घालतच नाही, मला परवडत पण नाही, बसत पण नाही, मी अनकम्फर्टेबल असते. सो मी शिवूनच घेते. तर हे असं मी कॉम्बिनेशन बनवलं आणि मी नवीन टेलर यूज करणार, ट्राय करणार आहे. तर मी आता तिकडे जाईन, पॅटर्न वगैरे काहीतरी बनवेन, बघू आता काय. हो, मला आवडत नाही पॅटर्न वगैरे, साधे सिम्पलच आवडतं, पण चला हे एकदा ट्राय करेन. हे एक असं चिंदे चिंदे दोन घेतल्या होत्या आणि हा पण एक कपडा घेतला होता. हे असं दिसतंय वेगळं, खूप डार्क पण छान आहे. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब.